साक्षी आपण सरकारला तेरा जुलै तारीख दिली आज संभाजीनगरच्या संख्येने जगसागराच्या साक्षीन सरकारला जाहीर सांगतो आज रात्र तुमच्या हातात तुम्ही धरलेल्या नऊ याची अंमलबजावणी करायची बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर याची जाणीव मला ठेवायला लागणार आहे मी आजची रात्री सरकार दे आज पहिल्या टप्प्यातला समारोप हे एकूण पाच टप्पेत राज्यात सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही हा आपला पद आहे आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत दीड करोड आधी आणि मुलींना पण मोफत शिक्षण घेणार मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आणि मी पण दमले एक दहा पंधरा मिनिटं बोलू का कार्यक्रम झालाय फक्त तुम तुम्ही मला केलं के दिसत दिसताय सांगितलं मी मग जगाच्या पाठी हो। आणि या प्रथ्वी तलावावर इतकी कट्टर मराठी जात दुसरी नसणार आहे ना अन्नाचा तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला एकदा मी सरकारला सांगितलं होतं मराठी जात इतकी भेटाली येणे जर एकदा मनावर घेतलं ना मुला चारशे चुपी दिनाचा पाण्याचा त्याची परिस्थिती आज आली फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांनी समजून घ्यावं त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छगन भुजबळ त्या गायबाण्याच्या नादे लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता नाही पडत त्याच्यामुळे त्याच्या नादे लागू नका आपल्या आणखीन दोन चार टप्पे आपल्याला तातडीनं उरकायचे तातडीनं उरकायचे कारण मी आज तेरा तारीख उद्या मी येत नाही मला कारण मला उद्या वाटतं लिंग सोड्याला ठिकाणच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवान मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी बरोबर ना वाखरी सॉरी वाखरीला रिंग दर्शनाला जायचंय माऊलीच्या तुकोबा रायांच्या जगद्गुरु तुकोबा रायांच्या विठुरायांच्या ज्ञानेश्वर माउलींच्या दर्शनाला जायचंय त्याच्यामुळे मला उद्या बारा वाजता निघायचं हे का सांगतोय पुढे आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं म्हणून सांगितलं शांत चित्तान ऐका कार्यक्रम लवकर संपवायचा आहे कारण ही पहिल्या टप्प्यातला घेऊ जर एवढा झालाय तर मुंबईत गेल्यावर कसं होईल फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो मराठे मुंबई येऊ शकते बर का मला आजच्या झाक्या कळलंय आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुटी ठोकू शकते तुमचे बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही मराठ्याच्या वादळापुढे मराठ्यांना सरकारनं तेरा तारीख घेतली सरकारच्या हातात आजची रात्र आहे सरकारनं माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा मराठ्यांना प्रथम माझी विनंती सगळ्या भुजबळ करायच्या आणि म्हणून आपण राज्यात शांतता ठेवल्या मराठ्यांकडून शांतता असू द्या आरक्षण देण्याची जबाबदारी माझी मी तुमचा मुलगा आहे तुम्ही फक्त <स्यारा> शांत राहा शांततेचं युद्ध कोणाला करता येत नाही जसे संभाजीनगर आलात शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय स्वतः सुद्धा जायचंय कुणा काळी सुद्धा मोड लिहिले पाहिजे मराठ्यांची जबाबदारी हातात आज रात्री दोन सरकारनं विचार करावा मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो तेही या संभाजीनगरच्या बाजार असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो उद्या उद्या निर्णय होणार होता परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या दर्शनाला जायचं मला वापस यायला कारण पंधरा तारखेला मी तिथे म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते सोळाला मी वापस येणार सतरा तारखेला महाराष्ट्राची धक्ती पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझ्या हस्ते पूजा ठेवली विठुरायचे त्यामुळं माझा सतरा तारीख पण गेली अठरा आणि एकोणीस दोनच दिवस माझ्या सरकारने सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला पण जायचं नाही आमचा आग्रह एवढाच आहे आम्ही ओबीसी आरक्षणात घेत आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो जा जर तुम्ही आज रात्री नाही दिलं कारण मी दोन चार दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी वीस तारखेला के स्थगित केलेला अमराणपोषण हे अंतरवाणी सुरू करतोय आणि कठोर करतोय आता नेलो तरी माझं लाटणार नाही पण मराठीवर गोलाल मी टाकणार आहे दुसरं सांगतो याला सोडू माझ्या पुढं दुसरा पर्याय नाही मला मराठ्यांची शक्ती वयाला घालायची नाही मला वाईट पाऊल उचलायचं नाही तुम्हाला याला जोडून सांगतो वीस तारखेला याला जोडून सांगतो ना ऐका नाई तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका अगोदर ऐका नंतर नाही म्हणा अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा उपश्रवण करू नका तुम्ही म्हणा बंद पुढचं ऐका तारखेला के स्थगित केलेला आमरण नोकरीच्या सुरू होणार पण पुढे काय सांगतोय ते ऐका तारखेला मराठ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला काय ते आधी सविस्तर ऐका नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणलं तर मी तुमच्या शब्दाच जा पुढे जात नाही पण आधी व्यवस्थित ऐका वीस तारखेला मी अमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही ऐका मी काय सांगतोय सुधारले तर सुधारले नाही सुधारले तर दोनशे अठ्ठी पाडणार सुदार दो दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला बी जाणार मराठी शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त तुमच्या घाई माझा माझ्या मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची गोरगरीबाच्या राज्याची पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची ती दुसऱ्याकड मला जाऊ द्यायची नाही म्हणून माझ मत पूर्ण आधी समजून घ्यायचा मला पुन्हा एक संधी द्यायची कारण मी उद्याचे उद्या सुरू करणार होतो मी तुम्हाला मायबाप मानलाय त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही मला उद्या सुरू करायचं होत पण मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळे मी समाजाच्या आणि वारकरी सम्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथे जाणंही म्हणून वीस तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू वीस <laughs> तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी भेटायचं आणि दोनशे अठ्याऐंशी पाडायचे का उभे करायचे कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे एक आणि दुसरं मुंबईला किती तारखे जायचं या दोन्ही तारखे आपण वीस तारखेला तारखी ठरवू पण वीस लापोषण केल्यामुळं मधल्या काळात आली तर चांगलं त्यांनी जर संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला हे जर इथं सकाळी अकरा रॅली सुरू झालेली वीस वया किती वाजे अगळ्या भोसबोट लागते आता ते झोपत नाही आता आशाच्या आधी सडा लागत त्याला आता बर मध्ये तरी कुणाची करावं हो। हे कळत नाही मराठ्यांची पुढे बरोबरी करीत असते का अरे बाबा नुसतं मराठी बघ येत हलत का सकाळ भुजबळ आणार कुठे इमानांवरून हॅलिकॉप्टर का पण हलत होत का मराठी सकाळपासून उपाय येत तरी हलणार आणि माझ्या पोटातच गेली बिस्केट आम्हाला कोण गरजा तुम्हाला बघितलं की मला उजायची कारण माझे माय बाप आहे तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या आर्गात हत्तीच काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर हत्तीचं बळ चढत मी कोणाला मोजतच नाही तुमच्याकडून माझा पण फक्त समजून घ्यायचा मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताच उचलतो मी आडमुठा नाहीये माझ्या जागी जर जातीचा नेता असताना एवढी पब्लिक म्हणलं एका दिवसात ठेवाना केला असत समजून या मी काय सांगतो आधी नुसतं गोदात राहू नका मला तुम्हाला दाग लागू द्यायचा नाही आणि पावर बी तुमच्याच हातात ठेवायची मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडा लागतो त्यांचे दंडुकी दांडुकी काहीच करणार नाही त्या टायमाला खूप जबाबदारीनं काम करायचं माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संघ दिल्या आता दिली एक महिना मिळेल तुम्हाला बोलायला जागा करायची था, मला त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे म्हणा तुम्हाला बोलायला सजायचं आरडूच नाका आता तुम्ही ए, खाली बसात म्हणू नका तुम्ही गप्ची पाहिका काही होत नाही महत्वाच्या विषयाला हात घातला तुमच्या आरड्यामुळं गोड गरीब समाज बघा कडेला उभा राहायला जागा नाही तर उभा राहिले उदक गप्प बसा नाही ते खाली बसा मानणार त्यालाच बाहेर का ऐकून घे उभा राहून काही फरक नाही पडत ऐकून घे विषय लय महत्वाचा चाललाय भांडत करू नका तुम्ही तुम्हाला सांगतो मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजाला जबाब देते तुम्ही जसे मराठा शेवट येत असता मी सुद्धा मराठा शेवट का आवाज येते अर ला? हो? अरे लावा ना काळी तिला मला काय सुचला नाही इकडे मला वाटलं काय चाललं हो आता बंग राहते तिला जाऊ राहिले मला समजून घ्यायचं आदेश माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला आतापर्यंत काही करू नसत मी इतकं फुकून पाहून टाकतोय इतकं फुकून पाहून टाकतोय कि मराठ्याला डाग लागून द्यायला मराठ्याला एवढंही खर्च करून मी द्यायला आरक्षण मात्र आणायला लागणे आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय कोणाला खर्चटला का मुंबईला गेले सुखरूप मागे आणले सगळे घराम असता करा आंदोलन कसलं आणि ते पळून गेलं असतात बसून म्हणून तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोफा करणारी पैदास माझी नाही मला म्हणून मी बोलत असतो मला डाव टाकून देत जा सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला दिला तेच बसले मला आणखी डाव टाकू द्या म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट येई मला डाव टाकू द्या कारण ते आपल्यावर डाव टाकायला लागले तुम्हाला माहित नाही त्यांनी आजकाल